नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट BHMS कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर 200 मार्कपेक्षा कमी आलेला आहे. अशा विद्यार्थ्यांचे BHMS च्या कट ऑफ संदर्भाने अनेक प्रश्न येत होते. तर या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्क पर्यंत महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BHMS college मिळू शकतं ही माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला महाराष्ट्रातील एकमेव गव्हर्नमेंट BHMS कॉलेजचा कट ऑफ पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओमध्ये आपण गव्हर्नमेंट BHMS कॉलेजचा कट ऑफ पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपण फक्त महाराष्ट्रातील जे काही प्रायव्हेट BHMS colleges आहेत त्या कॉलेजेसचे या वर्षीचे एक्सपेक्टेड कट ऑफ पाहणार आहोत, जेणेकरून ज्याही विद्यार्थ्यांना यावर्षी महाराष्ट्रामध्ये BHMS या कोर्ससाठी ऍडमिशन घेण्याची इच्छा आहे त्या विद्यार्थ्यांना यामुळे मदत होईल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण लास्ट इयर जे काही फायनल ॲडमिटेड कॅन्डिडेट होते त्यांचे स्कोअर पाहणार आहोत व त्यानुसार यावर्षी एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो ही देखील माहिती घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर 1ला पाहू शकता, ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला मागील वर्षी 240 मार्कपर्यंत स्टेट कोटामध्ये प्रायव्हेट BMS college मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ साधारण 160 ते 170 या दरम्यान येऊ शकतो. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर इवन त्यापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया 15% कोटामार्फत महाराष्ट्रात BHMS मिळण्याच्या शक्यता राहू शकतात. त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता OBC category, या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना मागील वर्षी 239 मार्कपर्यंत प्रायव्हेट BHMS college मिळाले. यावर्षी या कॅटेगरीचा देखील कट ऑफ 160 ते 170 या दरम्यान राहण्याच्या दाट शक्यता आहेत. त्यापुढे जर आपण SC आणि ST या कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर मागील वर्षी SC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 239 मार्कपर्यंतच प्रायव्हेट BHMS college मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ साधारण 150 ते 160 या मार्क दरम्यान येऊ शकतो. पुढे जर ST कॅटेगरीचा विचार केला तर या विद्यार्थ्यांना 193 मार्कवर प्रायव्हेट BHMS college मिळाले. यावर्षी हा कट ऑफ क्वालिफाईंग मार्कपर्यंत येऊ शकतो, म्हणजेच साधारण 100 ते 120 या मार्क दरम्यान ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात BHMSला ॲडमिशन मिळू शकतं.
त्यापुढे आता आपण VJNT या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी VJ कॅटेगरीचा कट ऑफ पाहू शकता. या विद्यार्थ्यांना मागील वर्षी 256 मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालं होतं. यावर्षी या कॅटेगरीचा जो एक्सपेक्टेड कट ऑफ आहे तो साधारण 170 मार्कपर्यंत राहू शकतो. NTB कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 218 तसेच NTC कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 241 मार्कवर मागील वर्षी ॲडमिशन मिळाले होते. यावर्षी NTB कॅटेगरीचा कट ऑफ साधारण 160 ते 170 या दरम्यान, तसेच NTCचा कट ऑफ हा 170 दरम्यान राहण्याच्या शक्यता राहतील. त्यानंतर NTD कॅटेगरीमधील शेवटची कॅटेगरी, ज्याला आपण NTD असं म्हणतो, या कॅटेगरीचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता. या विद्यार्थ्यांना मागील वर्षी 250 मार्कवर ॲडमिशन मिळालं होतं. यावर्षी हा कट ऑफ 170 ते 175 या दरम्यान राहू शकतो. तसेच मागील वर्षी नव्यानं रिझर्वेशन मिळालेली कॅटेगरी SEBC या कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो मागील वर्षी सर्वात कमी गेलेला होता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 148 मार्कपर्यंत प्रायव्हेट BHMS college मिळालं होतं. यावर्षी देखील हा कट ऑफ याच दरम्यान राहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, I hope तुम्हाला कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहू शकतात या संदर्भाने माहिती मिळाली असेल. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये विचारू शकता. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी तुम्ही आपला फ्री व्हॉट्सअप ग्रुप देखील जॉईन करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला कमेंट सेक्शन तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये बालाजी एज्युकेअरची मदत हवी असेल, असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. सध्या आपले पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सुरू आहेत. या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशन पासून ते ऍडमिशन पर्यंत सर्व प्रोसेस balaji Educare मार्फत पार पाडून तुमच्या मार्कनुसार योग्य त्या कॉलेजमध्ये व कोर्समध्ये तुमचं ऍडमिशन मार्गी लावलं जातं. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरवर कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.